शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हेबैलबाजार या ठिकाणी आलेला आहोत. bailbajar तुम्हाला कसा वाटतो? bailbajar तुम्हाला कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट करत राहा.
काका येतो ना आपण सगळे. हटवा बाई. हो इकडून घ्या, इकडून या. आता काय बघाल हो इकडून बघा, इकडून. ए म्हातारा, ए ए
काय किंमत सांगितली?
ही सगळी बैल दिलेली
दिलेली कशी कशी दिली?
ही दिल्यात ऐंशीला, ही दिल्यात पंच्याहत्तरला,
हे
ती बी दिल्यात.
हे कसे आहेत दाताला?
हे चार दात एक सहा दात.
चार दात, सहा दात. आणि हे कुठपर्यंत आहेत?
जुळलेली भाडं ते बी दिल्यात बैल.
हे दिलेत, हे सगळे दिलेत का?
हा सगळे दिल्यात.
गाव कोणतं तुमचं?
मंचर चांडवली, मंचर चांडवली,
मंचर चांडवली. कोणत्या कोणत्या बैल असतात तुमच्याकडं?
खिल्लार, गावरान, बारकाली वासर.
शर्यतीचे, शेती कामाचे सगळे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव दर्शन थोरात, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस त्रेपन्न सत्याहत्तर बारा. हे केवढं राखेंचे मागून पुढं बैल सगळी एकसारखी.
सांगायला पस्तीस, फायनल किती होतील?
तीस तीस
हा, जात कोणती बैलांची? गावठी खिल्लार. नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर झिरो शेहेचाळीस.
नाव काय? गाव कोणतं? गाव कोण? साकूर मांडवा. किंमत सांगितली?
पंचावन्न हजार.
फायनल पन्नास. कसं आहे दाताला?
कडदात
कडदात. जात कोणती?
खिल्लार. खिल्लार.
खिल्लार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
यशवंत भागाचे खिमनार.
मोबाईल नंबर
विकणार. यशवंत भागाचे खिमनार.
मोबाईल नंबर
शहाण्णव सदोतीस सव्वीस छत्तीस सत्तावीस. राहुरी.
घेतलाय.
जाऊ द्या, राहू द्या ना.
बघा जागे डामराव, बघा जागे.
पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा आहे.
अकरा आहेत. दिले किती?
चार गेली, पंधरा होते.
चा आता यांची काय किंमत सांगितली?
तर याचे सांगायला पस्तीसशे, शेतकरी मागायच्यात आवता पण आवता.
आवतासाठी. आणि याची?
हा, याचे बेचाळीस सांगायला, याचे पंचेचाळीस.
यांचे याचे हे का हा कसा आहे दाताला?
हा दोन दाती,
आणि हा
हा दोन दाती, याचे पंचवीस हजार रुपये झाले पाहिजे.
याची काय किंमत आहे? पंचवीस. यांची काय?
याचे पंचवीस झाले पाहिजे सर,
पंचवीस. याची काय?
याचे चाळीस झाले पाहिजे ताई. वासरू चांगलं आहे, वासरू याच्या सांगोल्याचं आहे, बाजारचं वासरू आहे कालचं, पळायला पाहिजे माझ्या हिशोबाने.
हा दाताला कसं आहे? दा आदत आहे.
बच्चे आहे आदाती, हा आदत, हा हे आदत आहे, बच्चे आहे.
ते पडेल. हा
याचे बावीस हजार झाले पाहिजे.
ते पडेल याचे
याचे सांगायला वीस आहेत, याचे सतरा झाले पाहिजे.
सत्तर.
आणि हा एक राहिला
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
सत्त्याण्णव तीनशे एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास.
आज काय परिस्थिती आहे बाजारची?
आजला बाजारात माल आलाय, शेतकऱ्याला वाटतं माल स्वस्त भेटेल, पण चांगला माल चांगलाच भावात विकतोय ताई.
हां
काय झालंय, रिटर्नची बैल लय आलेत आणि गाड्या क्षेत्रामधला रिटर्नचा माल आज जास्त आहे.
हां
आज दोन नंबरचा बैल पळायला शेतकरी ठेवायला मागत नाही.
गाडा क्षेत्र.
एक नंबरचा बैल काही केलं तर विकत नाही, विकणारा विकत नाही.
हां
बैल विकायला विक घेणारालाही चा चातुर आहे, पण बैल विकत नाही एक नंबरचा विकणारा.
हां हम्म.
आणि त्यामुळं असं बाजारची आज परिस्थिती आहे की आज माल वाढल्यामुळं घेणाराला असं वाटतं माल नाही, पण शेतकऱ्याला ज्याला घ्यायला नाही तो देणार नाही, पुढचा बाजार भरणारच आहे.
बरोबर.
त्यामुळं माल ज्या दिवशी शेतकऱ्याने आणला आहे आणि व्यापाऱ्याने आणला याच्यात तफावत आहे.
हम्म.
व्यापाऱ्याने माला पस्तीसला घेतला असला तर शेतकरी माग आज बत्तीसला मागतोय, तीन हजार तफावत होती. त्याला भाडं आहे, त्याला पाच हजाराच्या तोट्याने बैल मापला तर आज माझ्याकडे चौदा बैल आहेत. आजला तीन हजार रुपये तोट्याने बैल ओपले तर मी तीस हजार रुपयाला लागतोय. नफ्याचा विषय लांब आहे आजचा. असा बाजार आजचा आहे, आजच्या बाजारचा नफा नाही.
नफा नाही आजच्या बाजारात.
तर बोला, ही लावी बैल चांगली, केवढ्याला न्यायचा बोला.
काय किंमत सांगितली यांची?
लाख रुपये सांगितले ताई.
लाख रुपये. दाताला कसे आहेत?
दाताला आदत
पळवलेले आहेत का?
नाही,
अजून नाही पळवलेले. ह्या पड्याल्याची काय किंमत सांगितली?
त्याची पन्नास हजार.
जात कोणती त्याची?
त्याची हे म्हैसूर, त्यांची हे गावची,
आणि ह्याची? हे कोणचे?
ते नाही आपण.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी चौतीस अठ्ठ्याऐंशी.
गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपळवंडी ताई.
इथं आळेफाटा.
सायलेंट सायलेंट हा व्यापारी.
व्यापारी आहे ना? ची किंमत मालकच तिकडे आहे का?
तिकडे मालक हो मामा, यांची किंमत सांगा, त्यांची बी सांगा, त्यांची बी सांगा, मला नाही माहिती, सांगा त्यांना.
त्यांचे शेटच गायब आहेत.
ए इकडे वड पहिले.
काय किंमत सांगितली जोडीची?
यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला कसे आहेत?
दोन दोन दात.
दोन दोन दाती. फायनल किती होतील?
फायनल देऊ पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला. हा, दाताला कसं आहे? चौसा आहे. फायनल किती होतील? चाळीस हजार. जात कोणती आहे? माणदेशी खिल्लार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
एक दहा मिनिटं
मोबाईल नंबर सांगा.
त्याची सांगा पस्तीस हजार.
फायनल किती होतील?
यावर बसल्यावर
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील. दाताला कसं आहे?
दादाला आदत आहे.
आदत आहे. जात कोणती आहे? जात कोणती आहे? काय किंमत सांगितली जोडीची? किंमत काय सांगितली जोडीची?
सत्तर.
आणि ह्या जोडीची?
पासष्ट.
पासष्ट. कसे आहेत दाताला?
दोन दोन दाती आहे.
दोन दोन दाती. फायनल किती होतील?
साठला देऊन टाकू.
साठला. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील.
कमी असं करून तीसची भावान देऊन टाकू.
कुठं आले आहेत बैल?
पिंपळगाव खडकी.
हा, तीस हजार.
तीस हजार.
कसं आहे दाताला?
समजा जाते.
आता
आदत.
आदत आहे. जात कोणती आहे?
गावरान.
गावरान.
फायनल किती होतील?
फायनल
पंचवीस.
पंचवीस. नाव आणि मोबाईल नंबर सांग तुझा.
तुझं नाव बादा.
आठ
हां.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस डबल झिरो सात.
त्या गाडी तुम्ही असा शिना लावड्या जाईल ना माझ्या.
अरे ते युट्यूब चालू आहे का? बस काय बोल नको.
काय किंमत सांगितली?
मॅडम पंचेचाळीस आहे सांगायला.
पंचेचाळीस. फायनल किती होतील?
एक्केचाळीसला.
एक्केचाळीसला.
टाइम का मग?
पस्तीसपर्यंत.
नाही ना.
कसं आहे दाताला?
सहा दात.
सहा दाती. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या त्र्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर वीस ऐंशी अंकुश जाधव.
हां. फिरवा बरं थोडा.
गरीब आहे बरं का एकदम मॅडम.
काय किंमत सांगितली जोडीची?
साठ हजार.
साठ.
जोडीची का एकाची?
जोडीची
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव. फायनल किती होतील?
ऐंशीला देऊ.
ऐंशीला. जात कोणती आहे?
गावठी.
गावठी. सहा दाती ना?
नाही नाही, आदत आदत आहे.
आदत आदत आहे का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
श्रीधर बाबा नेवले, पारगाव मंगरुळ, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो पंच्याऐंशी आठशे त्रेचाळीस.
हां, थोडे फिरवून घ्या. काय किंमत सांगितली?
तीस हजार.
फायनल वीस. दात आहे का? आदत आहे. जात कोणती आहे? खिल्लार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
ब्याण्णव झिरो नऊ साठ सदतीस एकवीस.
काय किंमत सांगितली जोडीची? किंमत काय सांगितली?
सांगायला एकदा
एक लाख दहा हजार रुपये. ते पडायल्याची
एकवीस.
एकवीस. फायनल किती होतील?
फायनल आत नाही.
आतमध्ये नाही.
हां हां जात या गावठी आहे, पंढरपुरीचे गावठी.
जात कोणती आहे? नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुम्ही.
नव्याण्णव सत्तर सोळा एकोणनव्वद अठ्ठावीस.
हे दाताला कसे आहेत?
कडदात करते दोन्ही, चारी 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 मोर.
ते पडेल चारही पण कडदात करतात. काय किंमत सांगितली यांची? एक लाख पाच हजार. कसे आहेत दाताला?
दाताला कडदात करते दोन्ही.
कडदातच करतात. फायनल किती होतील?
हां, फायनल नव्वदच्या आत नाही.
फायनल किती होतील? नव्वदच्या आतमध्ये नाही. तुमचेच आहेत ना?
माहिती येतो.
लवकर आलो फायनल.
दिशा शाश्वत.
बाजार फुल भरला.
आपल्या
हा दिले ना.
सब में उगल रहेंगे क्या होगा?
काय किंमत सांगितली हो?
जोडीचं जोडीचं पंच्याहत्तर पंच्याहत्तर
हा, पंच्याहत्तर हजार. कसे आहेत दाताला?
दोन दोन जाते.
दोन दोन दाती. जात कोणती?
एक म्हैसूर एक बेरडे.
म्हैसूर आणि बेरड. फायनल किती होतील?
साठला मागायचे.
साठला मागतात. तुमची काय अपेक्षा आहे?
आमची पासष्टची अपेक्षा आहे.
पासष्टची अपेक्षा आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हां,
नाव आणि मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेसष्ट एकसष्ट झिरो एक.
सांगितली
चाळीस
चाळीस हजार. कसं आहे दाताला जोडी?
दोन दाते, दोन्ही पण दोन दोन
दोन दोन जाती. जात कोणती आहे?
जात प्युअर आहे.
प्युअर खिल्लार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अनिकेत खेमनर, गाव साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी तेवीस झिरो तीन सत्तर.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील ना?
हो, होतील ना.